बघा, आपण टॅक्स प्रणाली बघतोय. काय बघतोय? टॅक्स प्रणाली. ह्याच्या आधी आपण कुठला टॉपिक बघितला? सांग सांग. व्हॅल्यू ऍडेड टॅक्सचं लेक्चर बघितलं, बरोबर नाही? व्हॅल्यू ऍड केली होती. आपण प्रत्येक कर बघत आलोय. प्रत्येक कर म्हणजे ते प्रोसेस आहे, कशाला काय म्हणतात, कुठला कर आहे तो, त्याला का तसं म्हणायचं, बरोबर की नाही? त्या पद्धती आहेत कर आकारण्याची, त्या काय बघितल्या आपण? पद्धती. म्हणजे प्रगतशील कर असेल, प्रतिगामी कर असेल, त्याच्यानंतर व्हॅल्यू ऍडेड टॅक्स असेल, नंतर व्हॅल्यू बेस्ड टॅक्स असेल, ह्या पद्धती आहेत, बरोबर का? त्या काय आहेत? पद्धती. पण आता नक्की कर आपण बघितले, केंद्राचे प्रत्यक्ष कर बघितले, केंद्राचे अप्रत्यक्ष कर बघितले, राज्याचा प्रत्यक्ष कर बघितला, राज्याचा अप्रत्यक्ष कर बघितला, बरोबर की नाही? मग आता ते प्रत्यक्ष कर जो की केंद्राचा प्रत्यक्ष कर आहे महत्वाचा म्हणजे कुठला? आयकर. कुठला? आयकर. आता आयकर हा कोणाकोणा आकारला जातो? आयकर म्हणजे काय, तर व्यक्ती असेल, संस्था असेल किंवा नाही, दोनच, व्यक्ती किंवा संस्था दोनच, बाकी नाही कोण. कोण कोण? व्यक्ती किंवा संस्था. तर व्यक्ती किंवा संस्था असतात तर त्यांच्यापाशी उत्पन्न येणार आहे का? हो, येणार आहे. येणार का त्यांच्यापाशी उत्पन्न? येणार. लोकांना जगण्यासाठी उत्पन्नाची गरज आहे, पैशांची गरज आहे का नाही? आहे. मग लोक जगण्यासाठी तर पैसे कमावतातच, सोबत त्यांना लोभ वाढतो. काय वाढतो? लोभ वाढतो. प्लस त्यांना प्रगती करण्याची स्वतःमध्ये इच्छा असते. म्हणून लोक काय करत जातात? स्वतःची वैयक्तिक प्रगती करत असतात. आणि वैयक्तिक प्रगती करत असताना त्यांच्यापाशी बऱ्याच सारा काय येतं? उत्पन्न येतं. काय येतं? उत्पन्न येतं. मग जर ते प्रगती करत असताना जर एकाच ठिकाणी जर पैसे कलेक्ट होत गेले, एकाच ठिकाणी काय झाले, पैसे जर कलेक्शन झालं तर बाकीच्यांना काय मिळणार, बरोबर का? म्हणून आपण टॅक्स प्रणाली आली. काय आली? टॅक्स प्रणाली आली. कारण टॅक्स जर कलेक्शन केलं तर टॅक्स मुळे आपण काय करतो? समाजाचा विकास करू शकतो आणि देशाचा विकास करू शकतो. कळलं का? म्हणून हा टॅक्स आला. आणि आयकर, आयकर म्हणजे त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात इन्कम टॅक्स. काय म्हणतात? आयकर कर. लक्षात आलं का? आय कर, आय म्हणजे इन्कम. कळलं का? इन्कम टॅक्स म्हणजे काय? आयकर. आयकरलाच अजून शब्द आहे, त्याचं नाव म्हणतात पर्सनल इन्कम. काय म्हणतात? पर्सनल इन्कम, वैयक्तिक उत्पन्न. काय म्हणतात? वैयक्तिक उत्पन्न. मग ह्या गोष्टीची संकल्पना आहे. कर कळला का? आयकर हा कशावर आकारला जातो? जिथनं उत्पन्न मिळते का, उत्पन्नावरती कर आकारला जातो. कशावर आकारला जातो? कशावर?
उत्पन्नावरती कर.
माने उत्पन्नावरती कर आकारला जातो, त्याला आपण काय म्हणतो? आयकर. काय म्हणतो? आयकर. कळलं का? मग केंद्र सूची आहे, राज्य सूची आहे, आहे का? केंद्र सूची, राज्य सूची. कलम राज्यसूची, राज्यसूची हा परिशिष्ट 7. काय? परिशिष्ट 7. परिशिष्ट 7 आपली घटना आहे. आपली काय आहे? घटना.
आणि त्या घटनेमध्ये अनुसूची आहेत बघा, परिशिष्ट म्हणतात त्याला, काय म्हणतात? परिशिष्ट. त्या अनुसूचीमधलं 7 नंबरची अनुसूची आहे आणि त्या 7 नंबरच्या अनुसूचीमध्ये काय सांगितलंय? तुमची केंद्र सूची असेल, तुमची राज्य सूची असेल, तुमची समवर्ती सूची आणि शेषाधिकार, या चार गोष्टी कशामध्ये सांगितल्यात? अनुसूची 7 मध्ये सांगितल्यात. आणि त्या अनुसूची 7 मध्ये एक विषय आहे तो म्हणजे केंद्र सूचीचा. कुठला? केंद्र सूचीचा. आणि केंद्र सूचीमध्ये जो का आपण आयकर आयकर म्हणतोय का नाही, तर केंद्र सूचीमध्ये हा आयकराचा विषय छेडलेला आहे. लक्षात येते का मी काय बोलतोय ते? केंद्र सूचीमध्ये, केंद्र सूचीमधला क्रमांक आहे 82. कुठला? 82. कुठला क्रमांक? 82. त्या 82 क्रमांकामध्ये सांगितलंय, केंद्र सूचीच्या 82 क्रमांकामध्ये सांगितलंय आयकराबद्दल माहिती. कळलं का? आणि राज्य सूचीमधला विषय क्रमांक 46, त्याच्यामध्ये आयकराबद्दल माहिती दिलेली आहे. पण 82 क्रमांक आहे का राज्य केंद्र सूचीमधला? कुठला? 82 क्रमांक. त्या 82 क्रमांकामध्ये काय बोललोय की तुम्ही कृषी उत्पन्न सोडून, काय सोडून तुम्ही आयकर आकारायचा. केंद्र सूचीमधला 82 क्रमांकाचा विषय काय बोलतो तुम्हाला की तुम्ही कृषी उत्पन्न सोडून, काय सोडून? कृषी उत्पन्न सोडून आयकर कलेक्शन करा. कळलं का? तसाच राज्य सूचीमधला विषय क्रमांक 46 तो तुम्हाला काय सांगतो, कृषी उत्पन्नावरती पण तुम्ही कर लावा आणि तुम्ही आयकर कलेक्शन करा. कळलं का? म्हणजे सगळं आलं का त्याच्यामध्ये? राज्य सूचीमध्ये सगळ्याच ह्याच्यावरती कर लागतोय का मग? हा, केंद्र सूचीमध्ये सगळ्या ह्याच्यावर कर लागत आहे का? नाही, कारण त्याच्यात वगळलंय काय? कृषी. कळलं का माने प्रांजल? नक्की? हा, तर आता ऐका मी काय बोलतोय ते. उत्पन्न असतं व्यक्तीचं असेल, संस्थांचं असेल, बरोबर का? उत्पन्न कोणाचं? व्यक्ती किंवा संस्था, यांचं काय असतं? उत्पन्न, बरोबर. प्रत्येक व्यक्ती उत्पन्न कमवतो, संस्था उत्पन्न कमवतात, मग त्यांचं उत्पन्न आलं, मग त्या उत्पन्नावरती आपल्याला काय लागणार? कर लागणार. काय लागणार? कर. मग त्याला काय म्हणतात? कर, आयकर. काय म्हणतात त्याला? आयकर. कळलं का? पर्सनल इन्कम, संस्थेचा पर्सनल इन्कम असेल किंवा व्यक्तीचा पर्सनल इन्कम असेल. कळलं का रुचा? पुढे बघा आता. मग घटना आहे आपली घटना, घटनेचं सातवं परिशिष्ट, कितवं? सातवं परिशिष्ट. घटनेच्या सातव्या परिशिष्टामध्ये केंद्र सूची आणि राज्य सूची, बरोबर का? काय काय? केंद्र सूची आणि राज्य सूची. केंद्र सूची मधला विषय क्रमांक 22, किती? 82. विषय क्रमांक किती? 82. आणि 82 मध्ये काय सांगितलंय? तुम्ही आयकर आकारा. काय आकारा? आयकर म्हणजेच इन्कम टॅक्स आकारा, पण कृषी उत्पन्न सोडून. काय सोडून? कृषी उत्पन्न सोडून. तुम्ही इन्कम टॅक्स आकारा पण कृषी उत्पन्न सोडून. कशामध्ये बोललोय? केंद्र सूचीमध्ये बोललोय. कशामध्ये? केंद्र सूचीमध्ये. पण राज्य सूचीमध्ये काय बोललोय? विषय क्रमांक 46. किती? विषय क्रमांक विषय क्रमांक 46 काय सांगतोय? तुम्ही कृषी उत्पन्नावरती पण कर आकारा, कर आकारा, कळलं का? आकारणे, कर आकारणे म्हणजे सगळ्याच वरती कर आकारताय, पण केंद्र सूचीमध्ये सांगितलंय कृषी सोडून सगळ्यांवरती कर आकारा. आणि राज्य सूचीमध्ये विषय क्रमांक 46 काय सांगतोय? कृषीवरती पण कर आकारा आणि सोबत सगळ्यांवरतीच कर आकारा. कृषी पण त्यात ऍडिशन झाली पाहिजे, आयकरामध्ये कृषी सुद्धा ऍडिशन झाली पाहिजे, असं कोण बोलतंय? राज्यसूची मधला विषय क्रमांक 46. पण आतापर्यंत एकही राज्य कर आकारत नाही, कळलं का? आजपर्यंत एकाही राज्यानं कृषी उत्पन्नावरती कर आकारलेला नाही. आजपर्यंत एकाही राज्याने कृषी उत्पन्नावर कर आकारलेला नाही. का नसेल आकारला? त्याची कारण आहे का? कारण कृषीवरती फिक्स इन्कम आहे का हो? काय वाटतंय माने साक्षी, काय वाटतंय? जर त्या वर्षीच कांद्याला भाव मिळतो का? तुमचा कांदा जातो. ऋषिकेश तुमचा काय जातो? ऊस. ऊसाला आहे का भाव? बऱ्यापैकी आहे. दुसरं अजून गहू, ज्वारी, तांदूळ. हा असतं का प्रत्येक वर्षी? ऋषिकेश, जर त्या वर्षी ऊस जातो का तुमचा? जातो. गुड. कारण का? त्याची साखर जर त्या वर्षी बनते म्हणून, बरोबर का नाही? इथेनॉल बनतंय म्हणून त्याचा फिक्स इन्कम आहे. तसा कांद्याचा फिक्स इन्कम आहे का? टमाट्याचा फिक्स इन्कम आहे का? नाही. गहू, ज्वारी त्याचा फिक्स इन्कम आहे का? नाही. लक्षात येते का मी काय बोलतोय ते? तरकारी असेल, नगदी पीक असेल, त्यांच्यापासून नगदी पिकांमधनं मिळतो. कापसाला फिक्स हमी भाव आहे का? हा, ऋषिकेश कापूस नाही लावत. कळतंय का? कळतंय का मी काय बोलतोय? आहे का त्याला हमी भाव आहे का? हमी भाव नाही. लक्षात घ्या. म्हणजे त्यांचा येणं त्यांना फिक्स आहे का? नाही. मकाला हमी भाव आहे, बर. पण कापसाला जर त्या वर्षी येणं आहे का? सांगू शकत नाही. लक्षात येते. कांदा सांगू शकत नाही. म्हणजे शेतकऱ्याची हालत कोणाला का? कारण जर त्या वर्षी पाऊस पडेल सांगता येत नाही, दुष्काळ पडू शकतो, काही सांगू शकत नाही आपण, नैसर्गिक आहेत ना त्या गोष्टी. मग शेतकऱ्यापाशी जर फिक्स येत नसेल उत्पन्न तर तो दुसऱ्याला काय देणार, म्हणजे सरकारला काय देणार, म्हणून ते आकारत नाहीत. अर्थ कळला का? आता गव्हर्नमेंटचं चाललंय, मोदी सरकारचं, शेतकऱ्यांना पण घ्यायचंय आपल्याला, कर प्रणालीमध्ये घ्यायचं आहे, मोदी सरकारचं चाललेलं आहे. कळतंय का? मग का त्यांचं चाललंय? कारण जे जे बागायतदार आहेत, ऋषिकेशचा ऊस आहे, ऋषिकेश बागायतदार झाला, ऋषिकेशचा डाळिंब जाते जर त्या वर्षी 30 लाखाचं जाते का नाही? मग ऋषिकेशचं 30 लाखाचं जर डाळिंब जाते तर त्याच्या उत्पन्न आकारला पाहिजे का नाही? फॉर एक्झाम्पल बोललोय मी, जर त्याचं 30 लाखाचं उत्पन्न जात असतं तर तो MPSC करायला आला असता का ऋषिकेश? हा हा, फॉर एक्झाम्पल सांगितलंय मी. फॉर एक्झाम्पल बागायतदारांचं कसं असतं, बागायतदार काय करतात, त्यांचा फिक्स इन्कम येतो जर त्या वर्षी, कळतंय का? म्हणून त्यांच्यावरती कर आकारण्याचा प्रयत्न गव्हर्नमेंट करत आहे. लक्षात आलं का? त्याला उत्पन्न कर म्हणजेच आयकर म्हटलं जातं. काय अडचण नाही, समजलं? पुढे बघा आता आता आयकर कायदा 1961, कुठला आयकर कायदा 1961 नुसार, आयकर कायदा 1961 नुसार व्यक्ती, भारतीय संस्था आणि परकीय संस्था हे आयकर भरतात. कशानुसार? आयकर कायदा 1961 नुसार काय भरतात? आयकर भरतात. कोण? व्यक्ती, भारतीय संस्था आणि परकीय संस्था. कळलं का? भारतात पण काही संस्था आहेत. फॉर एक्झाम्पल आपल्या बारामती मधली बघा, भारत फोर्ज असेल, भारतीय संस्था आहे, बरोबर नाही? भारतातली कंपनी ती सुद्धा आयकर भरणार. पण फेरेरो परकीय संस्था आहे, फेरेरो इटलीची कंपनी आहे, पेजो फेरेरो बाहेरच्या कंपनी आहेत, पण त्या भारतामध्ये परकीय संस्था झाल्या का? त्या सुद्धा काय भरणार? आयकर भरणार. अर्थ कळला का? तीन व्यक्ती आयकर भरतात. एक व्यक्ती तुम्ही, मी असे व्यक्ती, दुसरं देशी संस्था आणि तिसरं परकीय संस्था. कळलं का? मग व्यक्ती म्हणल्यानंतर सर कुठले व्यक्ती? व्यक्ती स्पेसिफिक काय दिले? सरसकट व्यक्ती घेतल्यात का? लक्षात येते का मी काय बोलतो? व्यक्ती म्हणलं सरसकटच यायला पाहिजे ना. व्यक्ती म्हणजे नक्की कुठल्या व्यक्ती इन्कम टॅक्स भरणार? कळत आहे का? मग व्यक्ती ह्या शब्दाचा अर्थ संदिग्ध आहे, व्यक्ती भरपूर आहे व्यक्तीची, व्यक्ती या शब्दाची. मग त्या व्यक्ती कुठल्या? काहीच नाही. श्वेता कळते का तुला नक्की? प्रगती काही एक लाईन चालली, एकतर्फी नाही ना वाटत? मजा येते का? कळतंय ना सगळ्यांना? कृष्णा हा, साक्षी कळतंय? दीक्षाला गुड, ऋषिकेश हा. तर आता ऐका, व्यक्ती म्हणजे कोण? काय व्यक्ती म्हणजे कोण? व्यक्ती म्हणजे येतात अविभाजित हिंदू कुटुंब. कोण येतं? व्यक्ती म्हणलं की त्यात अविभाजित हिंदू कुटुंब येणार. म्हणजे हिंदू कुटुंबामध्ये विभाजन झालंय का? नाही, ती लोक येणार. दुसरं व्यक्ती समूह येणार. कोण येणार? व्यक्ती समूह. कोण येणार? व्यक्ती समूह येणार. प्लस 60 ते 80 वय ज्येष्ठ नागरिक येणार. कोण येणार? ज्येष्ठ नागरिक येणार. बघा, अविभाजित हिंदू कुटुंब, व्यक्ती समूह, ज्येष्ठ नागरिक, अतिज्येष्ठ नागरिक. कोण कोण येणार? बघा पुन्हा एकदा, अविभाजित हिंदू कुटुंब, व्यक्ती समूह, ज्येष्ठ नागरिक, अतिज्येष्ठ नागरिक. ज्येष्ठ नागरिकांमध्ये कोण कोण येते बघा, 60 ते 80 वय आहे का? किती? 60 ते 80 वय. आता आपल्या ऋषिकेश ज्येष्ठ नागरिकांमध्ये येतो बघा, कळलं का? ऋषिकेश कोणामध्ये येतो? ज्येष्ठ नागरिक. का? कारण ऋषिकेशचं वय 60 ते 80 मध्ये आहे असं समजायचं आपण. फॉर एक्झाम्पल आहे ना ते, कळलं का? आपली रोया माव कशात येणार? रोया माव कशात येणार? अतिज्येष्ठ नागरिक मध्ये. का? कारण तिचं वय 80 वर्षापेक्षा जास्त आहे असं आपण समजायचं. फॉर एक्झाम्पल सांगितलं का नाही? अर्थ कळला का? हा, म्हणजेच काय, ज्या ज्या व्यक्तीचं वय 80 वर्षापेक्षा जास्त आहे त्या त्या व्यक्तीला आपण ज्येष्ठ नागरिक म्हणायचं, अतिज्येष्ठ नागरिक म्हणायचं. काय अतिज्येष्ठ नागरिक. ज्या ज्या व्यक्तीचं वय 60 ते 80 मध्ये मोडतंय त्याला म्हणायचं ज्येष्ठ नागरिक. चार गोष्टी बघितल्या आपण, बरोबर का? कोण कोण कर भरू शकतं व्यक्ती या शब्दानुसार? अविभाजित हिंदू कुटुंब, व्यक्ती, संस्था, 60 ते 80 मधले ज्येष्ठ नागरिक, 80 पेक्षा जास्त वय अतिज्येष्ठ नागरिक. चार या गोष्टी बघितल्या व्यक्तीमध्ये. आता पुढच्या पण व्यक्ती बघू, कोण कोण आहेत व्यक्ती. इथपर्यंत कुणाला काय अडचण नाही. आता बघा, 60 वर्षाखालील भारतीय नागरिक, 60 वर्षाखालील भारतीय नागरिक, कळलं का? 60 वर्षाच्या पुढचं कळलं, 60 वर्षाच्या पुढचं कळलं. 60 वर्षाच्या खालील माने तो पण भरू शकतो टॅक्स. 60 वर्षाच्या खालील माने आहे का नाही? 60 वर्षाच्या खाली, हा, तो पण काय करू शकतो? टॅक्स भरू शकतो. प्लस कुठे गेलं? हा, नाही नाही ते नाही, प्लस ते कळलं. प्लस काय? 60 वर्ष, बघा नीट आहे का मी काय बोलतोय? वय वर्ष 60, वय वर्ष 60, 60 पर्यंत जी लोक आहेत ती सगळे इन्कम टॅक्स भरू शकतात. लक्षात आलं का? इथनं वर 60च्या वर 80 पर्यंत गेला, ज्येष्ठ नागरिकांमध्ये मोडणार तुम्ही, तुम्ही सुद्धा टॅक्स भरू शकता. तुम्ही 80 ह्याच्यावरती गेला, 80च्या अभाव गेला, कशाच्या वर? 80च्या अभाव, तर तुम्ही अतिज्येष्ठ नागरिकांमध्ये पडता, तुम्ही पण टॅक्स भरू शकता. पण तुमचं उत्पन्न तेवढ्या टप्प्यात पाहिजे तर तुम्ही टॅक्स भरू शकता. कळलं का? आता पुढे बघा, भारतीय नागरिक, 60 वर्षाखालील भारतीय नागरिक, अनिवासी व्यक्ती, अनिवासी व्यक्ती कळतंय का? आता अनिवासी काय असतं, निवासी भारतीय काय असतं, या सगळ्या कॉन्सेप्ट आपण पहिल्या लेक्चर मध्ये घेतलेल्या आहेत, ज्या की तुम्हाला माहित आहेत, बरोबर प्रगती? पुढे बघा आता लोकमंडळ, काय? लोकमंडळ आणि कृत्रिम न्यायिक व्यक्ती. कोण? कृत्रिम न्यायिक व्यक्ती. बघा किती कॉन्सेप्ट झाले. व्यक्ती म्हणजे कोण? 1, 2, 3, 4, इथं 5, इथं 6, 7 आणि 8. 8 व्यक्ती ह्या काय व्यक्ती या शब्दामध्ये येतात. कळलं का? पहिले बोलायचं आता माझ्यासोबत, व्यक्ती या शब्दात पहिले येणार 2, 3, 4, 5, 60 वर्षाखालील भारतीय नागरिक 5, 6, 7 आणि 8. कळलं का? हे 8 जण व्यक्ती या शब्दामध्ये येतात. आणि व्यक्ती हा नेहमी पर्सनल इन्कम भरतो, त्याला काय म्हणतात? आयकर. काय म्हणतात? आयकर. कळलं का? कळलं का? काय अडचण किशोर? हा व्यक्ती हा काय भरतो? आयकर. कलम जे 82 कलम नाही, जे विषय क्रमांक आहे का केंद्र सूचीमधला, केंद्र सूचीमधला विषय क्रमांक 82, ह्याच्यानुसार व्यक्ती काय भरतो? आयकर. व्यक्ती काय भरतो? आयकर. कळलं का?
बघा मी काय बोलतोय नीट ऐका. आयकर कायदा 1961 नुसार व्यक्ती, पण व्यक्ती म्हणजे कोण? अविभाजित हिंदू कुटुंब, व्यक्ती समूह, 60 ते 80 वय ज्येष्ठ नागरिक, 80 वर्षापेक्षा जास्त अतिज्येष्ठ नागरिक, 60 वर्षाखालील भारतीय नागरिक, अनिवासी व्यक्ती, लोकमंडळ, कृत्रिम न्यायिक व्यक्ती, ही लोक काय भरतात? आयकर. काय भरतात? आयकर. केंद्र सूचीतील क्रमांक 82 नुसार. कळलं का? आणि आता राहिले देशी संस्था. कुठल्या? देशी संस्था. कोण? देशी संस्था आणि परकीय संस्था. देशी संस्था आणि परकीय संस्था विषय क्रमांक 85 नुसार काय भरतात? निगम कर. काय भरतात? निगम कर भरतात. काय भरतात? निगम कर भरतात. मी बोललेलो कळतंय का? निगम करालाच म्हणतात, निगम करालाच म्हणतात कॉर्पोरेशन टॅक्स. कळतंय का? कॉर्पोरेशन टॅक्स ह्याच्यानंतरच आपण कॉर्पोरेशन टॅक्स बघणार आहे. इथपर्यंत कोणाला काय अडचण? नक्की मी काय बोललो? आयकर कायदा 1961 नुसार तिघ जण टॅक्स भरतात. एक व्यक्ती, दोन देशी संस्था, तीन परकीय व्यक्ती. कळलं का? परकीय व्यक्तींसाठी आणि देशी संस्थांसाठी, म्हणजे परकीय संस्था आणि देशी संस्थांसाठी केंद्र सूचीतील विषय क्रमांक 85 आणि व्यक्तीसाठी विषय क्रमांक 82. व्यक्तीमध्ये 8 गोष्टी येतात, बरोबर का? त्या गोष्टी पाठ करायच्या आपण, समजलं? पुढे बघा आता, आता पुढे काय लिहून दिले? हा, वैयक्तिक आयकर. वैयक्तिक आयकर हा काय आहे? व्यक्तीवर त्या करतात, म्हणजे व्यक्ती भरतो वैयक्तिक आयकर, बरोबर का? वैयक्तिक आयकर कोण भरतय? व्यक्ती भरतय. केंद्राचं जे काय उत्पन्न आहे का नाही, केंद्राचं उत्पन्न, त्याच्यामध्ये प्रमुख करांपैकी एक कर म्हणजेच कुठला? वैयक्तिक आयकर. बोललेलं कळतंय का? सोबत तो कसा आहे? प्रगतशील आहे. कसा आहे तो? प्रगतशील आहे. परत वितरणात महत्वाची भूमिका पार पाडतो. वितरणात सांगतो काय ते बघा. वैयक्तिक आयकर काय? वैयक्तिक आयकर हा काय आहे? बोलायचं व्यक्तिगत कर आहे तो. काय तो? व्यक्तिगत आयकर हा कोण भरत? व्यक्ती भरत. कोण भरत? व्यक्ती भरतो का? आणि तो व्यक्ती आयकर ज्यावेळेस भरत असतो, आयकर ज्यावेळेस तो व्यक्ती भरत असतो त्यावेळेस केंद्रामध्ये कर आले का? बरेच कर येतात, जसं की आपण प्रत्यक्ष कर बघितले, अप्रत्यक्ष कर बघितले. तर हा जो काय वैयक्तिक कर आहे तो वैयक्तिक कर म्हणजे इन्कम टॅक्स हा सगळ्यात महत्वाची भूमिका बजावतो. जे काय महत्वाचे कर आहेत त्याच्यामध्ये हा आयकर सुद्धा काय करतो? महत्वाची भूमिका बजावतो. कळलं का? नक्की काय अडचण? आणि पुढे काय लिहिलंय? केंद्रीय उत्पन्नामध्ये. आणि तो इन्कम टॅक्स हा प्रगतशील आहे. आपण बघितलं कसा आहे? प्रगतशील म्हणजेच प्रोग्रेसिव्ह आहे. प्रोग्रेसिव्ह काय असतं का रिग्रेसिव्ह काय असतं, हे कॉन्सेप्ट बघितल्यात आपण मागच्या लेक्चरमध्ये, बरोबर का नाही? मग आयकर हा काय प्रगतशील आहे आणि प्रगतशील असल्यामुळे तो पुनर्वितरणात महत्वाची भूमिका पार पाडतो आयकर. आता बघा पुनर्वितरणात म्हणजे काय की बघा प्रगतशील आहे आयकर, काय आहे? प्रगतशील. प्रगतशील म्हणजे काय? तुमचं उत्पन्न वाढलं की कराचा दर वाढत जातो, बरोबर का? प्रगतशील म्हणजे काय?
तो तुमचं उत्पन्न वाढलं की तुम्ही काय होता, तुमचा कराचा दर वाढत जातो. हे बघितलंय. मग कराचा दर का वाढला जातो? कराचा दर का वाढला जातो? कारण त्या कराचा दर जर वाढवला तर गव्हर्नमेंटकडे महसूल जास्त येईल, बरोबर काय? कराचा दर वाढवला तर काय होईल? गव्हर्नमेंट पाशी महसूल जास्त येईल. गव्हर्नमेंट पाशी जर महसूल जास्त आला तर तो महसुलाचा उपयोग गव्हर्नमेंट योजनांवर करतो, गव्हर्नमेंट सार्वजनिक वितरण व्यवस्थेवरती करतं. म्हणजे गव्हर्नमेंटचे हॉस्पिटल असतील, गव्हर्नमेंटच्या स्कूल असतील, गव्हर्नमेंटच्या विविध संस्था असतील, त्याच्यावरती गव्हर्नमेंट काय करणार मग? खर्च करणार. कळतंय का? जसं की रस्ते असतील, शहरामध्ये लाईटची व्यवस्था असतील, शहरामध्ये पाण्याची व्यवस्था असेल, ह्याच्यावरती गव्हर्नमेंट काय करतं? पैसे लावतं. अर्थ कळतोय का? पण कधी? ज्यावेळेस कर स्वरूपात गव्हर्नमेंट पैसे काय येईल? महसूल येईल. म्हणजेच काय झालं बघा, महसूल आला गव्हर्नमेंट पैसे आणि महसुलाचं गव्हर्नमेंटने काय केलं? वितरण केलं विविध योजनांवरती, म्हणजेच पुनर्वितरण झालं का? हा. पण आतापर्यंत वितरणामध्ये आयकर हा अपयशी ठरला, महत्वाची भूमिका बजावू शकलेला नाही. वितरणामध्ये आयकर हा अपयशी ठरला. का आयकर अपयशी ठरला? त्याला कारण आहे. फॉर एक्झाम्पल आपला काळा पैसा, लोक इन्कम टॅक्स भरत नाहीत तर ते काळ्या पैशामध्ये रूपांतरण करतात त्या पैशाचं. कळलं का मी काय बोलतोय ते? हा, सगळे व्यवहार रोखीच्या स्वरूपात करतात. आता ऑनलाईन जरी आला असलं तर लोक काय करतात? रोखीच्या स्वरूपात व्यवहार करतात. लक्षात येते का कृष्णा? हा. अपयशी काय ठरला? अपयशी कारण कृषी उत्पन्न आयकरापासून बाहेर आहेत, असंघटित आणि अनोंदणीकृत संस्था आहेत, आणि त्या अनोंदणीकृत असल्यामुळं त्या टॅक्स भरतील का? गव्हर्नमेंट पैसे ह्या लोकांचा संस्था डेटा असेल का? आणि काळा पैसा, हे तीन कारण आहेत की ज्याच्यामुळं काय झालंय, आयकर हा महत्वाची भूमिका पार पाडण्यापासून बाहेर आहे. पहिलं काय बोललो? कृषी उत्पन्न. ही कारण कृषीवरती सगळ्यात जास्त भारतात कृषी उत्पन्नाचा पण वाटा भरपूर आहे आणि तेच आयकरापासून काय आहे? बाहेर आहे. तेच काय आहे? आयकरापासून बाहेर आहे. म्हणजे कृषी उत्पन्नामधनं जे काय गव्हर्नमेंटला पैसे मिळायचे ते मिळतच नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट काळा पैसा. दुसरी गोष्ट काय? काळा पैसा. लोक जो त्यांच्यापाशी पैसा येतोय का नाही, तो पैसा ते काय करतात? ब्लॅक मनी म्हणून वापरतात. कळतंय का? म्हणजे लोकांना गव्हर्नमेंटला सांगतच नाही आमच्यापाशी एवढा पैसा आलाय, त्याला काळा पैसा म्हणतात. कळतंय का? लक्षात आलं का? हा. आणि तिसरी गोष्ट बोलली, असंघटित आणि अनोंदणीकृत संस्था आहेत. भारतामध्ये खूप साऱ्या असंघटित संस्था आहेत, खूप साऱ्या अनोंदणीकृत संस्था आहेत. म्हणजे हे तीन घटक जर करामध्ये इन्व्हॉल्व झाले, कशामध्ये? करामध्ये इन्व्हॉल्व झाले तर गव्हर्नमेंटला खूप सारा महसूल मिळू शकतो कर महसुलामध्ये. लक्षात येते का? कर महसूल म्हणून गव्हर्नमेंटला खूप सारा काय मिळू शकतो? महसूल मिळू शकतो. समजलं का? काय अडचण नाही. पुढे बघा आता आयकर, आयकर हा काय लवचिक आहे. आयकर काय आहे? लवचिक. मात्र भारतात आहे का? नाही. भारतात लवचिक आहे का? नाही. आता ते कसं बघा, बघा लवचिक आहे का आयकर? हो आहे. कारण का, जसं का काय म्हणू आपण, त्या टॅक्स वाढला तसं टॅक्स रेव्हेन्यू वाढायला पाहिजे, म्हणजे लवचिक झाला. अर्थ कळतो का मी काय बोलतोय ते? काय मी बोललो?
हा, टॅक्स रेव्हेन्यू पण वाढला पाहिजे. नुसतं टॅक्सचा दर वाढवून उपयोग आहे का? नाही, टॅक्स रेव्हेन्यू पण तेवढा मिळाला पाहिजे ना. ही लाईट बंद कर रे, डोळ्याला हे व्हायला लागले. समजतंय का बोललेलं? काय होतंय? अरे समजतंय नाही ते. हे काय बोलले? लवचिकचा अर्थ काय? जेवढा टॅक्स वाढला तेवढा काय टॅक्स महसूल पण वाढणं गरजेचं आहे, पण तेवढं वाढत नाही भारतात. लक्षात येतंय का? जेवढा टॅक्स वाढा, लवचिकचा अर्थ सांगतोय मी, आयकर हा लवचिक आहे. कसा? टॅक्सचा दर जेवढा वाढला तेवढा टॅक्स महसूल पण वाढायला पाहिजे. त्याला काय म्हणायचं? लवचिक. त्याला काय म्हणायचं? लवचिक. म्हणजे भारतात तो आयकर हा लवचिक नाही. कारण का? जर टॅक्सचे दर वाढवले तर लोक सगळा पैसा काळा पैसा म्हणून वापरतात, लगेच रोखीने व्यवहार चालू करतात. म्हणजे त्यांना टॅक्सच्या दारात त्याला घेऊनच येत नाहीत त्या आयकराला. कळलं का? मी बोललेलं समजतंय का? म्हणतात गव्हर्नमेंटला एवढा पैसा द्यायचा टॅक्स म्हणून, मग आपण काय, आपण कमवायचा कशाला? लक्षात येते ही भारतातली टेंडन्सी. समजतंय का मी बोलतोय ते? हा, म्हणजे लवचिकतेचा अर्थ कळला का? मग भारतात का नाही कळालं का? कारण भारतात अनौपचारिक व्यवहार जास्त होतात आणि रोखीच्या स्वरूपात व्यवहार जास्त होतात. लक्षात येते का? म्हणून भारतात हा कर कसा आहे? लवचिक. जरी असला आहे कर तरी भारतात तो लवचिक नाही. समजलं का? काय अडचण नाही. लक्षात येते प्रत्येक शब्दाचा अर्थ? पुढे बघा आता, नोटबंदीनंतर डिजिटल व्यवहार वाढले तरी काळ्या पैशाचं वेगळंच व्यवहार चालू आहे. नोटबंदीनंतर काय झालं? डिजिटल व्यवहार वाढले का? प्रत्येकापाशी फोन पे, गुगल पे, भीम ॲप आहे का नाही? UPI code म्हणता तुम्ही. प्रत्येक जण आता प्रत्येकापाशी नोटा कमी आहेत. तुमच्या माझ्यापाशी पहिले नोटा असायच्या, चिल्लर असायची. आता कोणाकोणापाशी आहे? कोणापाशीच नाही. कमतरता आली का नाही? प्रांजल सोडली तर सगळ्यांपाशी आहेत का नाही? सगळ्यांपाशी काय आहे? ऑनलाईन आहे का नाही? आहे का डिजिटल व्यवहार? प्रांजलपाशी डिजिटल व्यवहार नाही, बरोबर का? हा, डिजिटल व्यवहार जरी वाढले असले तरी काळा पैशानं काय केलेलं आहे? त्याचं दुसरं अस्तित्व निर्माण केलेलं आहे. लक्षात येतंय का? लोक डिजिटल व्यवहार टाळतात आणि रोखीने व्यवहार करतात. समजलं का? कारण डिजिटल व्यवहार केल्यानंतर काय होईल? सगळा डेटा आपला गव्हर्नमेंट पाशी जाईल, बरोबर का? बँकेतले तुमचं, कारण स्टेटमेंट काढलं बँकेमध्ये की तुम्ही किती व्यवहार केले लगेच लक्षात येतं, बरोबर का? आता तुम्ही जावा बरं बँकेत पासबुक छापायला, 4-5 तरी पासबुक लागणार तुमची वर्षाकाठी. तुम्ही आता विद्यार्थी दशेत आहे तरी सुद्धा का तुम्ही दिवसाभर कितीतरी व्यवहार फोन पे गुगल पे नाही करता, मग एवढं रेकॉर्ड ठेवायचं कसं काय? म्हणून ते काय होणार, जास्त पुस्तक लागणार छापायला. लक्षात येते मी बोलतोय ते? मग काय डिजिटल व्यवहार जरी वाढले असेल तरी काळा पैसा लोकांनी काय केले, काळ्या पैशानं त्याचं जास्त व्यवहार निर्माण केलेले आहेत काळ्या पैशानं. लक्षात येते का? डिजिटल व्यवहार वाढले असले तरी सुद्धा. म्हणून उत्पन्न जे निघते का ना ते इन्कम टॅक्सच्या बाहेर आहे. कशामुळं? काळ्या पैशामुळे. तुमच्यापाशी जरी उत्पन्न आलं असलं तरी ते उत्पन्न तुम्ही दाखवतच नाही गव्हर्नमेंटला. सगळ्यात बेस्ट दाखवण्याचं उदाहरण कुठलं? तुमचं डिजिटल व्यवहार. पण तुम्ही डिजिटल व्यवहार करतच नाही का? आम्हाला गव्हर्नमेंटला पैसा दाखवायचाच नाही, म्हणून ते कशाच्या बाहेर राहिले? इन्कम टॅक्सच्या बाहेर राहिलेलं आहे. लक्षात येते का? आणि शेवटचा टप्पा की व्यक्ती जर व्यक्ती वेतन घेत असेल, व्यक्ती म्हणजे तुमचा महिन्याला महिन्याला पगार होतोय, बरोबर का? त्या व्यक्तीनं इन्कम टॅक्स भरताना एक फॉर्म आहे, त्या फॉर्मचं नाव आहे सहज. काय फॉर्म आहे नाव आहे? जर व्यक्ती, बघा मी काय बोलतोय, जर एखादा व्यक्ती असेल आणि त्या व्यक्तीचं उत्पन्न प्रत्येक महिन्याच्या काठी येत असेल, महिना पूर्ण झाला त्याला पेमेंट आलं, मग त्याचं त्यातनं काय होणार? इन्कम टॅक्स कट होऊन जाणार. त्या व्यक्तीनं कुठला फॉर्म भरायचा? सहज फॉर्म भरायचा. फॉर्मचं नाव काय? सहज फॉर्म. कोणासाठी? वेतन घेणाऱ्या व्यक्तींसाठी. आणि जो व्यक्ती व्यवसाय करतोय, काय करतोय? व्यवसाय करतोय, त्या व्यक्तीनं इन्कम टॅक्स भरायचा, पण कुठल्या फॉर्मवरनं? सुगम फॉर्म. कुठला फॉर्म? सुगम फॉर्म. कळलं का? ते फॉर्म आहेत व्यक्तीसाठी, ते फॉर्म आहेत की तुम्ही इन्कम टॅक्स भरताना तुम्हाला सहज सोपं व्हावं म्हणून. एखादा व्यक्ती वेतन कमवतोय तर त्यानं कुठल्या मार्फत फॉर्म भरायचा? सहज. आणि एखादा व्यक्ती व्यवसाय करतोय त्यानं कुठल्या फॉर्म मार्फत इन्कम टॅक्स भरायचा? सुगम. कळलं का? हे झालं इन्कम टॅक्स. कळलं का? गुड.